आणि त्या सत्राजित राजाने तपश्चर्या केली. कोणाची तपश्चर्या केली? बोलत चला, बोलत चला, बोला माझी, कारण का तब्येत माझी बरोबर नाही, तुमच्यासाठी कीर्तन करतोय. तू बोललं तर ठीक, नाही काकड्याला भेटेल म्हणून सकाळी. बरोबर का? हा, सत्राजित राजाने तपश्चर्या केली. नीट आहे का चिंतनवारी? त्यांनी सूर्याची तपश्चर्या केली. तपाचे सामर्थ्य तपला
चिरंजीव कल्प चिरंजीव चिरंजीव कल्प
तपश्चर्या पूर्ण केली महाराज. सूर्यनारायण प्रसन्न झाले आणि त्यांना काय दिला? कुठला? इथं मणी भरपूर मणी येते. सोमंतक मणी दिला. लक्षात घ्या. आणि सोमंतक मणी दिल्यानंतर सूर्यापेक्षाही त्याचं तेज भरपूर होत. लक्षात ठेवा, जास्त तुमच्या भाषेत सांगायचं तर. कारण आणि तिथे एक नॅचरल संकट झालं गोकुळामध्ये. आणि संकट घडल्यानंतर नारद महर्षीने सांगितलं, हे राजा, ही मणी तुझ्याकडे ठेवू नकोस, कारण का हा मणी राज्य कोशामध्ये नेऊन ठेव. काय सांगितलं? राज्य कोशामध्ये नेऊन ठेव हा मणी. म्हणजे तपश्चर्या मी केली, साधना मी केल्या, आणि त्याला कशाला ही मणी देऊ? आणि त्याचा सत्राजित राजा तीर्थयात्रेला निघून गेला. तो मणी त्यांचा भाऊ प्रेसन त्याच्यापाशी मणी ठेवला. आणि त्याच्यापाशी मणी ठेवल्यानंतर तो काय झाला, मणी घेऊन शिकारीसाठी गेला महाराज. कोण? प्रेसन राजा. आणि त्यांनी काय केलं, त्या वाघाने त्याला फाडलं. त्यासाठी 7 माणसं मिळते बघा त्या मण्यासाठी, पण 2 माणसं 3 माणसं सांगतो, जास्त नाही सांगा, वेळ नाही आपल्याला. कारण वाघाने त्याला फाडलं, ती मणी हस्तगत केला आणि तो हस्तगत मणी करून घेऊन जात असताना ती पाहिलं कोणी? हसवला. हसवला नाही त्याला काय केलं महाराज? हसवला वाघाला मारून टाकलं. आणि वाघाला मारून टाकल्यानंतर कुणी पाय पडा येऊ नका माझ्याकडे, माझे पाय धरला येऊन इकडे कुणीच येऊ नका, कारण का कीर्तन झालं ना पाय खालून तोडून घेऊन जा, पण असं नका येऊ. आणि त्यावेळेस त्या हसवला त्या वाघाला मारून टाकलं आणि तो मणी हस्तगत केला. आणि तो मणी कुठे नेऊन मारला? पाळण्यावर वाळला, पाळण्यावर. ते मुलाचं खेळ नसतंय का, तिथं नेऊन मारला. कारण का त्या टायमाला 3 महिन्यानंतर कोण सत्रज राजा आला आणि त्यांनी विचारलं, म्हणले माझा भाऊ कुठे आहे, बंधू कुठे आहे माझा? परंतु त्यांनी सांगितलं 3 महिने गायब आहे. त्याने मागचा पुढचा काही विचार केला नाही, डायरेक्ट सांगितलं माझ्या भावाला म्हणलं कृष्णाने मारून टाकलं. आणि ही गोष्ट कृष्ण परमात्म्याच्या कानावर आली. कारण का तो मणी आपल्या राज्यातला आहे, आपण तर त्याला काहीच केलं नाही, फक्त शोधाचं कार्य आपण करू. आणि शोधण्यासाठी 5-25 लोक निघाले. जात असताना त्याला काय झाले, वाघाचे ठसे दिसले. आणि पुढे गेल्यानंतर त्या हसोलाचे पाय दिसले, माती उकरलेले. आणि नंतर पुढे गेल्यानंतर यांना सांगितलं, बाकीचे जे होते ना गाववाले, तुम्ही म्हणले घरला जा, माझी मी मणी शोधून आणतो. भगवंत एकटे गुहेमध्ये घुसले, अंधार किर बनलेला होता महाराज. आणि एकदम आत गेला तर लक्क असा प्रकाश पडल्याबरोबर तो मणी त्यांना दिसला. भगवंताने जाऊन ती मणी घेतला हातामध्ये. ही हसूल होत ना, हसवल, त्यांनी काय केलं, मागून गचंडी धरली. एक नाही दोन नाही, 29 दिवस युद्ध चाललं महाराज. किती दिवस? म्हणून पर्व काय काय सांगितले मी, 24 एकाची पर्व काही सांगा लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला 29 युद्ध चाललं, त्या जामवंताला खाली पडलं आणि भगवंताच्या बोकांडी जाऊन बसले. सांग म्हणे तुझी शेवटची इच्छा काय? अरे म्हणला राम असं तर तुला बघितलो असतो हसून. हो, कारण का तृतीयुगामध्ये ज्यावेळेस युद्ध होत झाल्यानंतर राजा रावणाला मारल्यानंतर त्या टायमाला म्हणले तुम संग मी कधी मला युद्ध करू. त्या टायमाला भगवंतानं वचन दिलं त्या काळामध्ये, प्रारब्ध क्रिया मान संचिताचा
मान संचिताचा भोग, मान संचिताचा भोग,
प्रारब्ध क्रिया मान संचिताचा
प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग,
भोग त्याची भोग न
भोग भोग न तो म्हणे भोजन.
हो हो, त्यावेळी भगवंतानी सांगितलं, हे जी मी तुझी इच्छा ह्या जन्मात पुरी करणार नाही, पुढल्या जन्मामध्ये मी कृष्ण म्हणून येईन आणि त्या टायमात तू जामवंत म्हणून असशील, त्या टायमाला आपण मल्लयुद्ध खेळू. म्हणून मल्लयुद्ध खेळलं. आणि शेवटची इच्छा म्हणले म्हणजे भगवंतांनी रूप बदललं ना, म्हणजे मी कृष्ण आहे. कोण माहित? प्रभू रामचंद्र आहे. आणि प्रभू रामचंद्र म्हणजे देवा तुम्ही म्हणजे मागे बसून ते प्रारब्ध क्रिया मानसंचिताचा वचन दिलं होतं माग. आणि म्हणले त्यासाठी म्हणले या अवतारामध्ये मी कृष्ण झालो.
त्यांना पुढं पुढं सरका तुम्ही,
ठीक आहे म्हणले देवा, परंतु म्हणजे माझे म्हणले काम करा, म्हणले माझ्या मुली संग लग्न करा.
सरका आणखी पुढं सर.
कोणा संग?
तुम्ही तिथे बसा, पुढे बसा.
मुली संग लग्न करा. तर मुलगी कोण? जामवंती. नारद म्हणले वा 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 देवा, काय बायको केली जामवंती म्हणले. कारण ती प्राणी कसला? केसाळ प्राणी. आता लोक म्हणतील ना बायको ही अस्वलीन केली. हो हो. त्या टायमाला भगवंतानी सांगितलं, हो नारदा एखादं गायन म्हण ना, म्हणले माझं लग्न झालंय. म्हणले का, म्हणले आसोला पुढे काय गायचंय? तिथं काय केलं भगवंतानी? हसोलाचं पिल्लू होतं मला, कृपा दृष्टीचे न्याळीले. कारण का कृपा केली, त्या हसोलाला सांगितलं, काय सांगितलं म्हणजे गायन कर. त्यांनी भूप रागायला महाराज, म्हणजे ती विनाराचा विना द्या की नारदाचा विना घेतला, भूप रागायला आणि भूप रागायला त्या नगरीच्या दैती लागल्या आणि राग बंद केल्या. म्हणजे त्या रागामुळं दगड सुद्धा पाणी झालं महाराज, पातळ झालं राग आयला होता. आणि ते राग बंद केल्याबरोबर ती विनामध्ये अडकला. आता ही कोण होत? हसो, बोलत बोलत हसोल. त्या हसोलाने काय केलं? वडाला गेलं, निमा विना तुटला. तिथं लक्षात ठेवा, विना निमा तुटला आणि अर्धा विना वारकऱ्याकडे आला. हे लक्षात ठेवा, कसा विना आला ही? अर्धा विना वारकऱ्याकडे आला, हे लक्षात ठेवा. आणि भगवंतानी सांगितलं का जामवंती संग लग्न झालं, लक्षात ठेवा. पण नियम आहे, सास जावाई कोण आहे का? जावाई नाही, जावाई कोण आहे का इथं तांदळात? हा आहे का? हा, जावायने शास्त्रावर का एक ना दोन दिवस राहावं, तिसऱ्या दिवशी त्याला हाकलून दिल्याशिवाय राहत नाही. आहे का? हा, तुका म्हणे त्याच्या हाना तोंडावर,
तो म्हणे त्यांच्या हाना तोंडावरी.
हो का म्हणे त्याच्या हाना तोंडावर,
तो म्हणे त्यांच्या हाना तोंडावरी.
आले बरा राम बाणे, तुका बरं सांगणार, माझं नाही बरं का प्रमाण. तुका म्हणे त्याच्या हाना तोंडावरी तिसऱ्या दिवशी राहिला ठोकल्याशिवाय सोडायचं. ठोकून जर नाही गेला लक्षात ठेवा. पुन्हा सांगतो अजून पर्याय काय करायचं त्याला लक्षात ठेवा. गाडी चालवायची दिवसभर, आपल्या गाडी असते ना, गाडी चालवायची दिवसभर, हो दिवस सोडायचं नाही, त्यांनी गाडी टाकून पळला पाहिजे. तिसरं सांगितलं असतं बैठकीला सांगतो, आता नाही सांगत. विठ्ठल विठ्ठल. हो आता भगवंताला बायका किती होत्या? 16,108 बायका होत्या. पहिली रुक्मिणी, सत्यभामा, जामवंती, कालिंदी, मित्रवंद्या, हे बाकी बायका का लक्षात ठेवा. 100 जाऊ 8 सांगतो फक्त. हो हो भोसलेबाई नाही हो का, भोसलेबाई मी होते बाई तिथं. आणि त्या टायमाला सांगितलं महाराज, हो कारण सगळ्यात सुंदर कोण होती? बोलत चला, बोलत चला. फक्त आईबाप, फक्त रुक्मिणी माता सोन्याला सगळ्यात सुंदर कोण होती? हा सुंदर कोण होती? हा हो, कारण का सासरा मारल म्हणून भगवंतानी बायको उचलली आणि कुठं आले? आपण ज्या नाशिक त्र्यंबक आयला गेलो, कुठं नाशिक नाही पैठणला गेलतो, मुंगी पैठणला गेलो, पण कोणते तिला सगळं पाहिले तिथे मुंगी पैठणला आपण जेव्हा तीर्थाला गेलतो तिथं एक साम ढव आहे. आपल्या सगळं जीव सांगितलं, या साम ढवामध्ये भगवंतानी उडी मारली. तुला सांगितली उडी मारला, पत्नीला उडी सांगितली मारा, लक्षात ठेवा. जामवंतीला सांगितलं पर्व काळ पहिला संध्याकाळचे 12 वाजले होते, बायकोला सांगितलं म्हणजे मार उडी. आणि आमच्या जर बायकोला तर उडी जर मार म्हणलं, आमच्या बायकाला जर म्हणलं पाण्यात उडी मार म्हणजे अशा निबर हानतीला लक्षात ठेवा, निबर हान. आणि भगवंताची आज्ञा पाळली महाराज आणि उडी टाकली कुठं? पैठण मध्ये साम नावाचा ढव आहे, तिथं उडी टाकली. आणि ती एकनाथ महाराज तिथं गेले बरं, लक्षात ठेवा, पाण्यामध्ये गेले. हा दिवशी कीर्तन सांगितलंय तिथं मुक्ताईनगरला सगळं विषय आता वेळ नाही आपल्याला. चला. आणि उडी टाकल्याबरोबर कोण आली महाराज? जामवंती. कोण आली? कारण का रुक्मिणी आई साहेब सोडल्या तिच्यापेक्षाही सुंदर होती जामवंती. सुंदर कोण होती? जामवंती सुंदर. कशामुळे झालं? साधी येला पर्व काळ.
साधियेला
पर्वकाळ,
साधियेला
पर्वकाळ,
साधियेला पर्वकाळ, केला अंतरीचा मळ,
साधियेला पर्वकाळ,
केला अंतरीचा मळ.
साधियेला पर्वकाळ,
पाप पुण्य पाप पुण्य गेला पर्वकाळ,
पर्वकाळ,
पाप पुण्य पाप पुण्य गेले. कारण वाद साधीला पर्व काळ, गेला अंतरीचा मळ, पाप पुण्य गेले एका स्नानाने खंडले. कारण का तिथं पाप पुण्य.